फक्त या 4 गोष्टी महादेवांसमोर मनापासून कराव्यात. आपल्या सर्व शिवभक्तांना प्रणाम आणि प्रेमपूर्वक श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण महादेवाचे भक्त आहोत. आपण भगवान शिवाची पूजा करतो. आपण भगवान शिवावर जल अर्पण करतो. महादेवाची अनन्य कृपा सर्व शिवभक्तांवर नेहमी बनून राहावी. जेव्हा जेव्हा आपल्याला शिवालयात जाण्यास वेळ मिळतो तेव्हा आपण भगवान शिवाची पूजा करतो. तर आपण ही 4 काम भगवान शिवाच्या समोर बसून जरूर करावेत. दुनिया काय करत आहेत या गोष्टीकडे ध्यान देत बसू नये. आपली समस्या अशी झाली आहेत की आपण लोकांच्या भक्तीकडे बघून बदलाव आणतो. भक्ती तर स्वयं जीवनामध्ये बदलाव आणत असते. तर आपण काय बदलाव आणणार? आपण कार्यामध्ये बदलाव आणू शकतो, पण भक्तीमध्ये बदलाव आणू शकत नाही. तर सर्व शिवभक्तांनी आपण कोणाकडेही बघून आपल्या भक्तीत बदलाव आणू नये. आपण आपल्या दिशेने चालत राहावे. जेवढ्या सरळतेने, जेवढे सहजपणे आपण शिवाची पूजन कराल तर भोले बाबाला खूप प्रसन्नता वाटेल. तर जल अर्पण करून झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर ही 4 काम जरूर करावे. नंबर 1, तर पहिले काम काय आहेत ते म्हणजे आपल्याला ध्यान करायचे आहेत. ही काम खूप थोडेफार लोकच करतात. काही लोकांना इतकी घाई असते की जल अर्पण केले की लगेच निघून जातात. तर आपले महादेवावर प्रेम आहेत तर आपल्याकडे त्यांच्यासाठी 2 मिनिटाची वेळ नाही आहेत का? तर आपण ह्या सर्व संसारासाठी किती वेळ देतो? 24 घंटे वेळ देतो. तर आपण बाबासाठी 2 मिनिटं देऊ शकत नाही का? तर केवळ 2 मिनिटं आपण भगवान शिवावर जल अर्पण केल्यानंतर आपण शिवाची पूजा केली, बाबांचा शृंगार केला तर आपल्याला 2 मिनिट त्यांचे ध्यान करायचे आहेत, चिंतन करायचे आहेत. भगवान शिवाच्या सर्वात मोठ्या भक्तीचा चिन्ह आपल्या भक्तीत उतरतो तो म्हणजे ध्यान. आपण भगवान शिवाचे ध्यान करतो, थोडा वेळ मौन होतो, शिवाचे चिंतन करतो. आपल्यापाशी मंत्र असेल तर आपण त्या मंत्राचा शिवापाशी बसून मनात जप करतो. मानसिक जप हा सर्वात श्रेष्ठ जप सांगितला जातो. त्यामुळे आपण आपली पूजा करून थोडा वेळ मंदिरात गर्दी असेल तर एका बाजूला बसून थोडा वेळ ध्यान करावे. घरात बसूनही आपण ध्यान करावे. मनात असा मंत्र जप करावा की तो कोणालाही ऐकू गेला नाही पाहिजे, फक्त त्या भोले बाबाला ऐकू गेला पाहिजे. ध्यान करण्याचा अर्थ म्हणजे भगवंतासोबत बोलणे, चिंतन करणे. हे पहिले काम आपल्याला शिवाचे ध्यान करायचे आहेत. मनात आपल्या शिवाचे ध्यान करावे, मनात जप करावे. नंबर 2, दुसरे काम साष्टांग प्रणाम. साष्टांग प्रणामाची खूप महिमा आहेत. लोकांना दंडवत करायला लाज वाटते, पण शास्त्र सांगते की ज्याने स्वतःला शिवासमोर समर्पित केले तर महादेव त्या व्यक्तीला कोणासमोर झुकू देत नाही. आपले 8 अंग जेव्हा पृथ्वीवर लागता तर अष्टमूर्तीच्या माध्यमातून आपल्यावरती अनंत कृपा होते. आपण आतापर्यंत गुडघे टेकून प्रणाम करत होतो, तर एक स्टेप अजून पुढे घेऊन साष्टांग प्रणाम करावे. आपला माथा, नाक थोडा वेळ पृथ्वीवर लावावे. शास्त्र सांगते की जो भक्त भगवंताला साष्टांग प्रणाम करतो त्याला इतके फळ मिळते की त्याला अनेक यज्ञ केल्याचे जे फळ मिळत नाही ते मात्र शिवाला दंडवत प्रणाम केल्याने मिळते. जो शिवाच्या समोर दंडवत प्रणाम करतो तर बाबा त्याला माताच्या गर्भामध्ये पडू देत नाहीत. दंडवत करण्याचा अर्थ आहे की बाबाला समर्पित करून देणे. दुसरे काम आहेत साष्टांग प्रणाम करणे. नंबर 3, तिसरे काम काय करायचे आहेत? जेव्हाही आपल्याला वेळ मिळेल दिवा जरूर लावावा. तुपाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शास्त्र सांगते की जो शिवाला दीपदान करतो त्याच्या कुळामध्ये कधीच अंधार होत नाही. जो भगवान शिवाच्या जवळ दीपदान करतो तो बिना प्रयत्न करताच तरून जातो. एवढी कृपा महादेवाची राहते. त्यामुळे दीपदानाचे विशेष महत्त्व आहे. जसे कार्तिक महिन्यात दीपदान केले जाते तसेच प्रत्येक क्षण महादेवाचे भक्त जेव्हाही शिवालयात पोहोचतो तर दीपदान जरूर करावे. हजारो पूजांचे फळ एका छोट्याशा दिव्यामध्ये आहेत. बिना दीपदानाची गती नाहीत. आपल्या मुलाचे जेव्हा जन्मदिवस असतो, आपण कॅन्डल्स विझवतो, तर शास्त्र सांगते की त्या दिवशी जेवढ्या वर्षाचा आपला मुलगा झाला आहेत तेवढे दिवे शिवालयामध्ये लावून यावे. दीपदान करण्याची प्रथा आहेत, दीप विझवण्याची नाहीत.
आपली दृढ इच्छा पाहिजेत. ठरवले तर सगळं होऊ शकते, नाहीतर काहीच नाही. विशेषतः स्त्रियांनी दीपदान जरूर करावे. भरोसा ठेवावे की आपल्या मुलांचे ज्ञान वाढेल, घरात दरिद्रता उत्पन्न होणार नाही, घरात क्लेश होणार नाहीत, घरातील कुळात अंधार होणार नाही, कुळातील दीप विझणार नाहीत. आपण दीपदान करायला शिकावे आणि दीपदान जरूर करावेत. नंबर 4, चौथे काम भाव समर्पण. बाकी संसारातील गोष्टी तर दिल्या, पण मुख्य गोष्ट आहेत भगवान शिवाप्रती समर्पित करणे, समर्पण करणे. म्हणजेच आपण भगवंताला आपले मानणे. मी शिवाचा आहेत आणि shiv माझे आहेत. तर हे मानले की shiv माझे आहेत तर भगवान आपली प्रत्येक चिंता आपली चिंता बनवतात, आपले प्रत्येक दुःख ते आपले दुःख बनवतात, आपले प्रत्येक भाव ते आपले भाव बनवतात. तर महादेवाने सगळे आपल्यासाठी आपले आपल्यासाठी बनवले आहेत. तर आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता काय? जेव्हा आपण शिवालयातून बाहेर निघाल तेव्हा एक वेळेस एवढे जरूर बोलून जावे की बाबा, मी तुमचा आहे आणि तुम्ही माझे आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.